नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील विधानसभेचं निवडणूक जशी जशी जवळ येऊ लागली तसं तसं महाराष्ट्रात वेगवेगळ्या आघाडींची जुळवाजुळव सुरू झाली. खरं तर प्रकाश आंबेडकर यांची वंचित आघाडीने काही उमेदवारांची घोषणा आज केली. प्रकाश आंबेडकर हे चांगले नेते आहेत, त्यांचं कामही चांगलं आहे. वंचित म्हणजे जो समाज बाकीच्या समाजापासून प्रगतीच्या बाबतीत वंचित आहे, मागासलेला आहे, त्यांना त्यांचे अधिकार मिळत नाही, त्यांची प्रगती होत नाही, त्यांना संसाधनं मिळत नाही. जे लोक गरीब आहेत, मजूर आहेत, कामगार आहेत आणि जे दलित वर्गात मोडतात या सगळ्यांना तसंच मुस्लिम लोकांनाही प्रकाश आंबेडकर हे नेहमीच आपल्या जवळ घेत असतात आणि त्यांचे मुद्दे, त्यांच्या मागण्या आणि त्यांना या राज्यामध्ये जे काही मिळायला हवं ते मिळत नसतं तेव्हा ते त्यांची बाजू घेऊन लढण्यासाठी उभे राहतात. प्रकाश आंबेडकर फार जुने राजकारणी आहेत, ते खासदारही होते आणि अकोला पॅटर्न म्हणून त्यांनी मोठ्या प्रमाणात त्या भागात चांगलं काम केलं आणि त्यांचे आमदारी वेळोवेळी निवडून येतात. पण मागच्या लोकसभेत मात्र त्यांना एकही जागा मिळाली नाही. मात्र आत्ता त्यांनी खूप चांगली तयारी केली आहे आणि त्यांची भाषणं चांगली असतात, काम कामाचं स्वरूपही चांगलं असतं आणि महाराष्ट्रातल्या जनतेसाठी ते उत्तम काम करण्याचा प्रयत्न करतात. खरं तर ते महाराष्ट्रातील एक मोठं व्यक्तिमत्व आहे. तसंच प्रहारवाले बच्चू कडू जे अमरावतीचे आमदार, अमरावती भागातले आमदार असून त्यांचेही दोन आमदार महाराष्ट्रात निवडून आलेले आहेत. आत्तापर्यंत ते शिंदे मुख्यमंत्री साहेबांच्या सोबत होते, पण आता त्यांनी वेगळी चूल मांडली आणि त्यांच्यासोबत राजू शेट्टी हे शेतकरी नेते तसंच संभाजीराव संभाजी राजे हेही त्यांच्या आघाडीत सामील झाले आहेत. तर प्रकाश आंबेडकर यांची वंचित आघाडी आणि बच्चू कडू यांची प्रहार संघटना अशा दोन आघाड्या महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका लढण्यासाठी सज्ज झालेल्या आहेत. खरं तर प्रकाश आंबेडकर यांचा प्रभाव हा जास्त करून मराठवाड्यात आहे. त्यानंतर बच्चू कडू यांचा प्रभाव जे प्रहार संघटना चालवतात त्यांचा प्रभाव अमरावती विभागात असून तसं त्यांचा प्रभाव महाराष्ट्रात आहे. अपंग ज्यांना आपण हँडिकॅप म्हणतो अशा लोकांसाठी ते फार उत्तम आणि चांगलं काम करतात. तेव्हा त्यांचा जनाधार पूर्ण महाराष्ट्रात बऱ्यापैकी आहे. तसंच राजू शेट्टी हे लढवय्ये शेतकरी नेता असून यांचा प्रभाव हा जास्त करून लातूर, उस्मानाबाद, ज्याला सध्या धाराशिव असं नाव देण्यात आलं आहे, तसंच कोल्हापूर आणि सोलापूर यातला ऊसाचा मोठा पट्टा, ऊस शेतकरी त्यांच्या पाठीमागे उभे राहतात. तेही खासदार होते, आज नाहीत. तेव्हा त्यांचाही प्रभाव त्या भागामध्ये उत्तम प्रकारे आहे. तसंच संभाजीराजे हे कोल्हापूर, सांगली, सातारा या ठिकाणी त्यांचं कामही चांगलं आहे आणि त्यांचा प्रभावही त्या भागात आहे. म्हणजे खरं तर जर प्रकाश आंबेडकर यांचा समाज पूर्ण महाराष्ट्रात वेगवेगळ्या शहरामध्ये, वेगवेगळ्या गावात असल्यामुळे त्यांचा प्रभाव हा महाराष्ट्रावर आहे. तसंच बच्चू कडू यांचासुद्धा हँडीक्राफ्ट जे लोक आहेत अपंग, ते सुद्धा पूर्ण महाराष्ट्रातल्या अलग अलग भागामध्ये रहिवास करतात, म्हणजे त्यांचाही प्रभाव महाराष्ट्रावर आहे. असे हे दोन मोठे नेते. तसंच शेतकरी संघटना म्हणजे जे महाराष्ट्रभर शेतकरी आहेत आणि त्यांचाही मोठ्या प्रमाणात राजू शेट्टी यांचा शेतकरी वर्गावर मोठ्या प्रमाणात प्रभाव आहे आणि त्यांचं कामही चांगलं आहे, त्याला लोकांची मान्यता आहे. तसंच संभाजीराजे म्हटले म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजचे वंशज, तेव्हा त्यांचा प्रभाव सगळ्या महाराष्ट्रात आहे आणि त्यांना मानणारा वर्ग आहे. तेव्हा हे चार नेते जर एकत्र येऊन यांनी वंचित आघाडी, प्रहार संघटना ह्या दोघं संघटना जर बरोबर घेतल्या आणि एक चांगली आघाडी उभी केली तर महाराष्ट्रात एक चांगला पर्याय ते देऊ शकतील. कारण महाराष्ट्रात एक सशक्त पर्याय देण्याची खरोखर गरज आहे. कारण शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेस यांची आघाडी आणि बी जे पी म्हणजे फडणवीस, शिवसेना शिंदे आणि अजितदादा यांचे राष्ट्रवादी यांची एक आघाडी, या दोन आघाड्या एकमेकाच्या विरोधात महाराष्ट्रात निवडणुका लढवतील. त्याच्यात जर ह्या वंचित आणि प्रहार एकत्र येऊन जर यांनी परत एक आघाडी तयार केली तर लोकांना एक उत्तम पर्याय होईल आणि वंचितमध्ये असणारे किंवा प्रहारमध्ये असणारा जोही समाज घटक आहे तो खरोखर गरीब, सर्वसाधारण परिस्थिती असलेला, पिचलेला आणि संसाधन कमी असलेला असा हा समाज त्या आघाडी पाठीमागे उभा राहील आणि मग या तिरंगी लढतीमध्ये महाराष्ट्राच्या लोकांना एक उत्तम पर्याय येऊन कुठं आपण मतदान करायचं, कुणाला निवडून आणायचं हे ठरवता येईल. तेव्हा नक्कीच ह्या तिघा दोघं आघाड्यांनी विचार करून एकत्र येण्याचा प्रयत्न केला तर ते महाराष्ट्रात राजकारणासाठी गरजेचं आहे. नमस्कार.